Audio Jungle.
गांधींनी पंतप्रधान असताना सगळ्यात महत्वाचं काम जर कुठलं केलं असेल तर ज्यावेळी अटल बिहारी वाजपेयी यांची तब्येत बरी नव्हती आणि त्यांना औषधोपचाराला बाहेरच्या देशामध्ये अमेरिकेमध्ये जाणं आवश्यक होतं, पण अटल बिहारी वाजपेयींच्याकडं त्यावेळी स्वतःचे पैसे असे काही नव्हते. त्यामुळं अमेरिकेला जाणाऱ्या एका शिष्टमंडळामध्ये राजीव गांधींनी त्यांची नेमणूक केली, त्या शिष्टमंडळाचं प्रमुख केलं आणि त्या शिष्टमंडळाच्या माध्यमातून अमेरिकेला त्यांना पाठवून त्या ठिकाणी अमेरिकेतनं त्यांच्यावर उपचार करून घेऊन अटल बिहारी वाजपेयींची प्रकृती सांभाळण्याचं काम हे त्यावेळी राजीव गांधींनी केलं. आज आपण जर बघितलं अलीकडच्या काळात तर द्वेष आणि मत्सर एवढ्या मोठ्या प्रमाणावर वाढलाय. खास करून ईडी असेल, सीबीआय असेल, देवेंद्र फडणवीसचं नेतृत्व असेल, नरेंद्र मोदीचं नेतृत्व असेल, ही विरोधकांचा बळी घेण्याला सुद्धा मागं पुढे बघत नाहीत. अशा पद्धतीची एक सामाजिक आणि विचित्र परिस्थिती तयार झाली आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये हे जे उदाहरण आहे हे लोकांच्या समोर ठेवून राजकारण काहीही असलं, राजकीय मतभेद काहीही असले तरी मनभेद होता कामा नयेत. या महात्मा गांधींच्या विचारावर चालणारं नेतृत्व म्हणजे राजीव गांधींचं नेतृत्व होतं. त्यामुळं राजीव गांधींच्या विचाराला उजाळा देऊन राजीव गांधींनी ते त्यांनी ज्यावेळी निवडणूक लढवली 1985 साली इंदिराजींच्या हत्येनंतर, त्यावेळी खऱ्या अर्थानं 400 पार ही घोषणा न करता सुद्धा आपले 416 खासदार त्यावेळी देशामध्ये निवडून आले होते. ते त्यांना सांगावं लागलं नाही सारखं सारखं की अबकी बार 400 पार, अबकी बार 400 पार. आत्ताचा जो घोषा चालू आहे सगळा, तो घोषा सुद्धा त्यांच्या अंगलट आलेला आहे. पण राजीव गांधींनी कोणतीही संकल्पना न सांगता 400च्या वर खासदार त्यावेळी आपल्याकडे निवडून आले आणि काँग्रेसची सत्ता स्वतःच्या बळावर त्या ठिकाणी आणण्याचं काम राजीव गांधींनी त्या काळात केलं. परवा लोकसभेच्या निवडणुका अजून चालू आहेत. शेवटचा टप्पा 4 जूनला होणार आहे आणि हे 2 जूनला होणार आहे. 4 जूनला त्याचा निकाल आहे. आपल्याकडच्या सगळ्या निवडणुका आपल्या महाराष्ट्रातल्या काल संपन्न झाल्या आणि सगळीकडचं वातावरण 48 लोकसभा मतदारसंघामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचं वातावरण आपल्या सगळ्या महाविकास आघाडीला आहे. आता बाबासाहेब म्हणाले की महाविकास आघाडीचा उमेदवार नसताना आपण काम केलं, हे आपलं कर्तव्य आहे. हे आपण काही कोणावर उपकार म्हणून केलेलं नाही आहे बाबासाहेब. त्यामुळे ह्या कर्तव्याच्या भावनेतनं हे पुढेही असंच चालवायचं आहे. त्यामुळे उमेदवार त्यांचा होता, चिन्ह वेगळ्याचं होतं, ही काँग्रेस कमिटी म्हणजे बैठकीची खोली झाली काय, असं जे ज्यांच्या डोक्यात आहे त्यांनी ते डोक्यातनं काढून टाकावं. आपला विचार पुढे जाणं हे महत्वाचं आहे. मग तो उमेदवार शिवसेनेचा आहे का काँग्रेसचा आहे का राष्ट्रवादीचा आहे, हा अतिशय दुय्यम मुद्दा आहे. आज सगळेजण एक आलेत. या देशामध्ये भाजप हारणं हे महत्वाचं काम आहे आणि हा विचार घेऊन पुढे जाणं हे आवश्यक आहे. आणि त्याच्यासाठी हे सगळं गेले 6 महिने आपण शिजवत होतो ते फळाला आलं. इचलकरंजी आणि विधानसभा मतदारसंघामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचं मतदान आपले उमेदवार सत्यजित पाटील सरूडकरांना झाले आणि निश्चितपणानं 4 तारखेला सत्यजित आबा हे 1 लाख मतांना निवडून येणार. ही काळ्या दगडावरती पांढरी नाही. त्यामुळं